मिल परिसर सुवर्णकार महिला मंडळ अध्यक्षा कविता अहिरराव यांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील मिल परिसरातील सुवर्णकार मिल परिसर महिला मंडळ अध्यक्षा कविता अहिरराव यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी हळदी कुंकू कार्यक्रम पार पडत असतो. यावर्षी देखील या ठिकाणी भव्य स्वरूपात हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. तर मकर संक्रा संक्रांतीचे औचित्य साधून या ठिकाणी सदर हा कार्यक्रम घेण्यात आला. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत नरहरी महाराज प्रतिमा पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर आलेल्या मान्यवरांचा देखील या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. तर उपस्थित असलेल्या सर्व महिलांना या ठिकाणी हळदी कुंकू कार्यक्रम करून या ठिकाणी त्यांना वाण स्वरूपात भेटवस्तू देण्यात आल्या. तर त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी मिल परिसरात सुवर्णकार महिला मंडळ अध्यक्ष कविता अहिरराव या ठिकाणी महिलांसाठी विविध उपक्रम राबवित आहेत, विविध स्पर्धा घेत असतात. आज देखील उखाणे, त्याचबरोबर महिलांना विविध स्पर्धा घेण्यात आल्या. तर अतिशय उत्साहात हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी नगरसेविका वैभवीताई दुसाने, गीताताई नवले, सुरेखाताई ओगले, मयुरीताई कलंत्री, शीतलताई नागसेन बोरसे, रंजनाताई विस्पुते, सुनंदाताई विस्पुते, वलवाडी महिला मंडळ अध्यक्षा उर्मिलाताई मोरे आदी मान्यवर पदाधिकारी, महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. तर कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक निकिता प्रशांत सोनार यांनी केले, तर आभार अध्यक्षा कविता अहिरराव यांनी मानले. तर कार्यक्रमासाठी मिल परिसर सुवर्णकार महिला मंडळ अध्यक्षा कविता अनंत अहिरराव, उपाध्यक्ष निकिता प्रशांत सोनार, सेक्रेटरी पूजा मनीष अहिरराव, खजिनदार सोनाली विस्पुते, कार्यकारिणी सदस्य वैशाली वेलानकर, मनीषा मोरे, श्वेता सोनार, वैशाली अहिरराव, योगिता विस्पुते, सोनाली वानखेडे, भाग्यश्री गोडके, कविता सोनार, प्रेरणा दाभाडे यांच्यासह सर्व पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला नरहरी महाराज की, नरहरी महाराज की. आज तुम्ही सगळ्याजणी इथे अ, मिल परिसरात आमच्याकडे हळदी कुंकाला आल्या, त्याच्यामुळे कार्यक्रम खूप खूप छान झाला. त्याच्यामुळे मी आणि आमचं सगळं कार्यकारिणी मंडळ आभार मानते.
आज मिल परिसर महिला मंडळाच्या वतीने हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आला. तसा असा अ, हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि याचप्रमाणे असे अनेक कार्यक्रम आम्ही वर्षभरात घेत असतो आणि प्रत्येक कार्यक्रमाला महिलांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात आम्हाला लाभतो. आज आमच्या कार्यक्रमाला जे प्रमुख अतिथी होते त्यात अ, गीताताई नवले, सुरेखाताई उगले, मयुरीताई कलंत्री, वै अ, वैभवताई दुसाने, तसेच अ, रंजनाताई विस्पुते, सुनंदाताई विस्पुते, उर्मिलाताई मोरे आणि शीतल काकू बोरसे ह्या उपस्थित होता. कार्यक्रम अगदी सुंदर छान प्रकारे अ, पार पाडला. त्यात आम्ही विविध प्रकारचे गेम पण ठेवले होते. त्यात काही उखाण्यांचे गेम होते, त्याच्यानंतर प्रश्न होते, काही कॉमेडी प्रश्न होते, फनी क्वेश्चन्स आणि अ, त्याचप्रमाणे काही म्युझिकल गेम्स पण होते. सगळ्यांनी खूप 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 मनसोक्त आनंद घेतला कार्यक्रमाचा आणि आम्ही त्या कार्यक्रमाला त्यांना बक्षीसही दिले. आणि मी अशी आशा करते की असे अनेक कार्यक्रम आमच्या मंडळाच्या वतीने घेण्यात ये- येतीलच. तुम्हाला आम्ही त्याची अपडेट देतच राहू. तर बोला संत नरी नरहरी महाराज की.